नमस्कार. गेल्या काही दिवसात आपल्याला असं दिसतंय की अमेरिका थोडीशी भारताबद्दल सौम्य झाली आहे की काय. म्हणजे मध्यंतरी असं वाटत होतं की अमेरिकेने तर आपल्याबरोबर व्यापाराचं कोणतीही बोलणी करायलाच नकार दिला आहे किंवा ते दरवाजाच उघडत नाही आहेत आणि भारतीय भारतही आपल्या भूमिकेवर ठाम होता आणि भारत अमेरिकेच्या विरोधात बोलत नसला तरी अमेरिकेला ज्याला आपण एंटरटेन म्हणतो तसं काहीही करत नव्हता. त्यामुळे दोन्ही देशांमध्ये एक सुप्त संघर्ष आणि त्याचवेळी बोलणीच थांबली आहेत असं वाटत होतं आणि याचा भारताला खूप मोठा फटका बसेल, कारण पन्नास टक्के टेरिफ ट्रम्प महाशयांनी लावलेलं आहे असं सतत वाटत होतं. आपण इथेच या मागील व्हिडिओत म्हटलेलं होतं की अमेरिकेतली ज्यू लॉबी ही ॲक्टिव्ह भारताच्या बाजून झालेली आहे, त्याचे काहीतरी परिणाम दिसतील. ते परिणाम दिसत असतानाच ट्रम्प महाशयांनी आणखी एक फटका भारताला दिलेला आहे, त्याबद्दल या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये बोलूया. मी प्रशांत दीक्षित. आपण आत्ता बोलणार आहोत ते ट्रम्प महाशयांनी एच वन बी व्हिसाबद्दल काढलेल्या नव्या आदेशाबद्दल आणि त्याचा भारतावर होणारा परिणाम. हा परिणाम तसा गंभीर आहे. हा गंभीर दोन दृष्टीने, पैशाच्या दृष्टीने तर आहेच, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे अमेरिका हे एक जे स्वप्न भारतातल्या अनेक तरुणांच्या मनात आहे त्याला पूर्ण धक्का लावणारं असा हा आदेश आहे. आदेश असा आहे की आता अमेरिकेत जाण्यासाठी तुम्हाला जो व्हिसा घ्यायचा असतो, एच वन बी व्हिसा जो व्यवसायासाठी तिथे नोकरी करण्यासाठी लागतो, त्याची फी अठ्ठ्याऐंशी लाखावर नेलेली आहे. अठ्ठ्याऐंशी लाख रुपये कंपन्यांना दरवर्षी एका एम्प्लॉईसाठी भरावे लागतील, अधिक पगार वगैरे सगळ्या गोष्टी वेगळ्या. की याचा अर्थ त्या कंपन्यांची बॅलन्स शीट ही पूर्ण उद्ध्वस्त करणार आहे. म्हणजे ज्या कंपन्या अमेरिकेत जाऊन व्यवसाय करतात किंवा अमेरिकेबरोबर व्यवसाय करतात तिथे आपले तंत्रज्ञ पाठवून त्यांना हा फटका बसणार आहे. त्याचबरोबर अमेरिकेतल्या मोठ्या कंपन्या ज्या भारतातल्या कौश कुशल का इंजिनियर्सना, डॉक्टर वगैरे मंडळींना, आय टीमधल्या मंडळींना तिथे नोकऱ्या देतात, त्यांनाही तो फटका बसणार आहे. या हे करण्याचं ट्रम्प महाशयांचं कारण काय? ते कारण असं देत आहेत की अमेरिकेतल्या लोकांना बाजूला ठेवून तुम्ही म्हणजे स्थानिकांना बाजूला ठेवून परराज देशातनं आलेल्या स्थलांतरितांना स्वस्तात नोकऱ्या देता, हे मी चालू देणार नाही. तुम्हाला त्या बाहेरच्या देशातले कुशल कामगार आणायचे असतील तर त्याच्यासाठी पैसे मोजावे लागतील, ज्यायोगे माझी तिजोरी भरेल, ज्यातनं मी माझ्या सुरक्षा योजना किंवा सुरक्षा म्हणजे सार्वजनिक सुरक्षा अशा योजना या माझ्या लोकांसाठी वापरेन, कारण सरकारची तिजोरी भरलेली असेल. हा प्रश्न तसं म्हणाल तर भारतातल्या राज्यांमधल्या म्हणजे भारताच्या अंतर्गत जसा स्थलांतरिताचा प्रश्न आहे तसाच हा जगभर चाललेला आहे. हे अमेरिकेत घडत आहे, हे ब्रिटनमध्ये तुम्ही वाचलं असेल की तीन चार दिवसापूर्वी दीड दीड लाखाचा मोर्चा स्थलांतरितांच्या विरोधात आला होता. आयर्लंडमध्ये भारतीयांच्या विरोधात मोर्चे निघाले होते, ऑस्ट्रेलियात निघाले होते. तर हे सर्वत्र चालू आहे. कदाचित पुढे चीनमध्ये पण काही निर्बंध येऊ शकतील. याचं कारण असं की भारतात कुशल मनुष्यबळ आहे. भारताकडे ते कुशल मनुष्यबळ विशेषतः अभियांत्रिकी आणि अन्य क्षेत्रातलं, अशा तंत्रज्ञान I T या क्षेत्रातलं, याला अमेरिकेत मागणी आहे. कारण अमेरिकेतल्या कंपन्या हे स्वस्त मनुष्यबळ घेऊन आपली उत्पादनं विकसित करतात, त्यांची बुद्धी वापरून त्यांची उत्पादनं चांगली विकसित होतात आणि ती उत्पादनं जगभर विकून प्रचंड प्रॉफिट कमवतात, नफा कमवतात. त्याचा आपल्याला फायदा असा की आपली इकॉनॉमी ज्या एका पातळीवर आहे तिथून वर जाण्यासाठी या उद या तरुणांच्या, म्हणजे हे अभियांत्रिकी आणि हे सर्व तरुण जे परदेशात जातात त्यांच्या उत्पन्नाचा देशाला फायदा होतो. डॉलर भारतात येतात कारण ते इकडल्या इथे गुंतवणूक करतात. काही स्टार्टअप हुशार असतील तर ते इथे येऊन कंपन्या उभ्या करतात, त्याचाही आपल्याला फायदा होतो. आपल्याकडनं जसं इन्फोसिस आहे, टी सी एस आहे, विप्रो आहे, या मोठ्या कंपन्या यांनी तर तिकडे खूप मोठ्या प्रमाणात भारतातनं तंत्रज्ञ पाठवलेले आहेत आणि तिकडली तिकडल्या कंपन्यांची कामं ही लोकं करत आहेत. ट्रम्प यांना हे अजिबात मान्य नाही आणि त्यांनी अफाट त्याची फी वाढवलेली आहे. त्यांनी त्याच्यात गंमत अशी केलेली आहे, ॲक्च्युली अशा पद्धतीचा निर्णय घेण्यासाठी अमेरिकेतल्या काँग्रेसची परवानगी घ्यावी लागते, त्याच्यासाठी काय म्हणू विधेयकच आणायला लागतं. ट्रम्प यांनी म्हणजे पण ते विधेयक व्हिसा रोखण्यासाठी आलं असतं, व्हिसा देऊच नाही अशा पद्धतीचा निर्णय असेल तर त्याच्यासाठी विधेयक आणता आलं असतं. तर काँग्रेसकडे जायला लागू नये म्हणून ट्रम्प यांनी अचानक फक्त फी वाढवून ठेवली आणि त्यांना जे हवं होतं ते साध्य केलं. जसं भारतावर पन्नास टक्के टेरिफ ला लावताना त्यांनी असं म्हटलं की अमेरिकेची सुरक्षा धोक्यात आलेली आहे. अमेरिकेची सुरक्षा धोक्यात खरोखर आलेली असेल तर तिथल्या अध्यक्षांना अमर्याद अधिकार प्राप्त होतात आणि त्या म्हणजे त्यांच्या राज्यघटनेनुसार प्राप्त होतात. त्या अधिकाराच्या खाली त्यांनी पन्नास टक्के टेरिफ आपल्यावर लावला, आयात शुल्क लावलं, जे आता कोर्टात तो प्रकरण गेलेलं आहे आणि ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात तिसऱ्या आठवड्यात बहुधा त्याच्यावर सुनावणी होईल. हे त्यांनी त्याच प्रकारे हा केलेला आहे. याचा फटका जो बसणार आहे तो मुख्यतः ज्यांचे व्हिसा आता पुढच्या बावीस सप्टेंबरनंतर रिन्यू होतील, नव्याने त्यांना प घ्यावे लागतील, त्यांना मोठा फटका बसणार आहे. आणि बावीस सप्टेंबरनंतर जे तंत्रज्ञ अमेरिकेत पाठवले जाणार होते या आपल्या कंपन्यांकडनं, त्यांना बसणार आहे. किंबहुना त्यांना जाताच येणार नाही, कारण कुठल्याही कंपनीची बॅलन्स शीट ही तुम्ही दहा लोकं पाठवायचा आधीचा तुमचा खर्च चार हजार डॉलर डॉलर असेल, तो एकदम एक लाख डॉलरवर जाणार असेल तर तुमची सगळी बॅलन्स शीट ही ब बदलते. दुसरं, ट्रम्प असंही आग्रह धरतायत की तुम्ही इकडनं जे म्हणजे दुसऱ्या देशातनं जे स्थलांतरित अमेरिकेत येतील त्यांना अमेरिकेतल्या मिनिमम वेजप्रमाणे पगार दिले पाहिजेत. म्हणजे तुमचा पगाराचा खर्चही वाढतो, व्हिसाचा खर्च वाढतो, मग तुमचं प्रॉडक्ट तुम्हाला प्रॉफिटेबल कसं डेव्हलप करता येणार, म्हणजे त्याचा नफ्याचं प्रमाण इतकं कमी होणार की तो काही व्यवसाय चालण्यातला नाही. हा फटका जसा आपल्याला आहे तसाच ॲमेझॉनला आहे, तसाच मेटाला आहे, तसाच गुगलला आहे. कारण या सगळ्या कंपन्यांमध्ये मॅक्झिमम भारतीय काम करतात. या सगळ्यांना या त्यांच्या सगळ्या आर्थिक म्हणजे त्यांच्या बॅलन्स शीटचा पुनर्विचार करावा लागणार आहे आणि त्यामुळे मोठा गोंधळ होणार आहे. त्याचे उत्तर मग त्याच्यात फायदा पण काही आहे का, तर कदाचित होऊ शकतो. कारण हे आत्ताच्या घडीला लगेच आपण फायद्या तोट्याच्या गोष्टी करता येणार नाही, आत्ता तर तोटाच मोठा दिसतोय. पण कदाचित अमेरिकेतल्या कंपन्यांना एक तर बाहेरच्या देशात जाऊन आपली पुन्हा संकुलं उभी करावी लागतील की जिथे टेरिफचा फटका बसणार नाही आणि अशा पद्धतीचा व्हिसाचा बसणार नाही. म्हणजेच ते कदाचित अमेरिकेत जवळच्या काही देशात जाऊ शकतात, युरोपमध्ये जाऊ शकतात, किंवा त्यांना जर का खूप फायदेशीर वाटलं, तसं वातावरण वाटलं तर ते भारतातही येऊ शकतात. अर्थात हे भारत सरकारवर अवलंबून आहे की त्यांना किती आपल्याकडे सामावून घ्यायचं आणि त्यासाठी त्यांना काय काय सवलती द्यायच्या. पण हा एक भाग. दुसरा भाग असा की या बहुधा असं म्हटलं जात आहे अमेरिकेत की ह्या ट्रम्प यांच्या निर्णयालाही कोर्टात आव्हान दिलं जाईल आणि कोर्ट काही हे मान्य करणार नाही, इतकी फी वाढवणं मान्य करणार नाही. कदाचित थोडीफार फी वाढ ते मान्य करतील, पण या पद्धतीची फी वाढ ते मान्य करणार नाही. आता प्रश्न असा येतो की अमेरिकेची सगळी जी वाढ आहे, विकस जो अमेरिका इतकी श्रीमंत झाली आहे, आज ती जगातली सर्वोच्च सत्ता म्हणून उभी राहिलेली आहे, हे कशामुळे झालं आहे? तर ॲक्च्युली तंत्रज्ञानातला ब्रेकथ्रू आणि स्थलांतरित जे तिथनं जगभरातले क्रिएटिव्ह लोक तंत्रज्ञानातले मुख्यतः हे अमेरिकेत गेले, त्यांनी तिथे नवीन नवीन कंपन्या स्थापन केल्या, कारण तिथलं वातावरण तसं समृद्ध होतं, तिथे जगभरातले हुशार लोक एकत्र येत होते आणि ते हुशार लोक जे डेव्हलप करत होते, याचं अगदी अलीकडचं उदाहरण म्हणजे ए आय मध्ये जे चालू आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, यातल्या ज्या कंपन्या आहेत सॅम अल्टमन आणि अल्टमनच मुख्यतः यांनी जे चालू केलेलं आहे, किंवा सिलिकॉन व्हॅली हा जो सगळा प्रकार आहे हा सगळा स्थलांतरितांचा आहे. हे स्थलांतरित आल्यामुळे अमेरिका समृद्ध झाली, जगातली महासत्ता झाली. त्याच्यावरच ट्रम्प आता कुऱ्हाड मारतायत. आणि हे अचानक का करतायत? अमेरिकेत याबद्दल असं बोललं जातं की अनेक गोष्टी ज्या ट्रम्पने गेल्या तीन चार महिन्यात केल्या त्यातली एकही गोष्टीमध्ये त्यांना पूर्ण विजय मिळालेला नाही. त्यांना युक्रेनचा वॉर थांबवता आलेला नाही, त्यांना इस्रायल हमास कॉन्फ्लिक्ट थांबवता आलेलं नाही, त्यांना भारत पाकिस्तान युद्ध थांबवण्याचं श्रेय घेता आलेलं नाही. उलट चीन, भारत आणि रशिया एकत्र आल्यामुळे एक पॅरलल यंत्रणा किंवा पॅरलल एक अक्ष तयार होतोय असं दिसायला लागलं आणि अमेरिकेसमोर एक मोठं आव्हान उभं राहिलं. त्याच वेळी भारतासारख्या देशाने, जो अमेरि ट्रम्प यांना वाटत होतं की सहज आपल्या कह्यात येईल, त्या भारताने चीनबरोबर संबंध सुधारले, रशियाबरोबर संबंध चांगलेच होते, युरोपियन युनियनबरोबर आत्ता करार चाललेला आहे, ब्रिटनबरोबर करार ऑलरेडी झालेला आहे, इस्रायलबरोबरचे संबंध उत्तम आहेत, ज्याचा ज्यू लॉबी त्यामुळे आपल्यासाठी अमेरिकेत काम करते. हे सगळं बघता ट्रम्प यांना कुठेतरी पुनर्विचार करायला लागला आणि जे आपण मागच्या व्हिडिओत म्हटलं होतं की थोडीशी त्यांनी खिडकी किलकिली केलेली आहे ते आपल्याला दिसलं. गेल्या दोन दिवसापूर्वी त्यांचे प्रतिनिधी इथे आले. आजची बातमी अशी आहे की पियुष गोयल आणि आपलं शिष्टमंडळ अमेरिकेत जाणार आहे आणि तिथे ट्रेड टॉक म्हणजे जे ज्याला व्यापाराचा करार म्हणतात, बोलणी म्हणतात, ती सुरू होणार आहे. आता या बोलण्यांमध्ये जे पियुष गोयलांची टीम तिथे जाऊन बोलणी करणार आहे, त्या बोलण्यां ती जी बोलणी होतील त्यामध्ये व्हिसाचा प्रश्न येतो का, हा एक याच्याकडे आपलं लक्ष पाहिजे. कदाचित व्हिसाचा प्रश्न म्हणजे व्हिसाची फी वाढ हा प्रश्न तिथे येईल आणि भारताकडनं त्याबाबत काही मागणी केली जाईल. त्याच्या बदल्यात अमेरिका भारताकडनं काही मागणी करेल. किंबहुना या व्यापारविषयक बोलणी करताना एक आयुध आपल्या हातात असावं म्हणून ट्रम्प यांनी हा आत्ता निर्णय घेतलेला असू शकतो की भारताबरोबर करार करताना त्यांना भारताला जर का व्हिसामध्ये कमी फी कमी करून हवी असेल तर त्या बदल्यात आमचं मका किंवा सोयाबीन तुमच्याकडे विकायला परवानगी द्या. कारण यासंबंधी त्यांचा व्या व्यापार मंत्री बोललेलाच आहे की आमच्या सोयाबीनला आणि मक्याला भारताचं क्षेत्र भारताचं मार्केट उपलब्ध होत नाही आणि ते भारतासाठी धोक्याचं आहे, कारण भारताचं मार्केट हे व्हल्नरेबल, ज्याला म्हणतो तसं परदेशी मका इथे आला तर इथल्या शेतकऱ्यांवर अन्याय होईल. तर हे सगळं व्यापार करारातली परस्परांच्या विरोधात खेळले जाणारे डावपेच आहेत. आत्ताच्या घडीला जी आपली तंत्रज्ञ तिथे आहेत त्यांना त्यांचा खर्च अतोनात वाढणार आहे. सर्वात महत्त्वाचं धोकादायक किंवा काय म्हणू काळजीचं कारण, धोकादायक म्हणण्यापेक्षा काळजीचं कारण, जे विद्यार्थी तिथे शिकतायत आत्ता त्यांना आत्ता काही याचा फटका बसणार नाही, पण त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यावर ते नेहमी एच वन बी व्हिसासाठी अर्ज करतात, त्यातनं ते नोकरी मिळवतात आणि शिक्षणावर झालेला खर्च त्या नोकरीतनं भरून काढतात आणि नंतर भारतात इन्व्हेस्टमेंट करतात किंवा भारतातलं त्यांचं राहणीमान सुधारतं. आता हा जर का ट्रम्प यांचा निर्णय कायम राहिला, कोर्टाने त्याच्यावर काही आक्षेप घेतला नाही किंवा आपल्या व्यापारविषयक बोलणीत त्यातनं मार्ग निघाला नाही, तर या मुलांचं शिक्षण जेव्हा पूर्ण होईल त्याच्यानंतर त्यांना H one B visa मिळवण्यासाठी इतका प्रचंड खर्च करावा लागेल, ज्या योगे त्यांचं शि म्हणजे तो आतबट्ट्याचा व्यवहार ठरेल. त्यापेक्षा भारतात शिक्षण घेऊन जर का इथेच नोकऱ्या मिळवल्या असत्या तर आपल्याला कदाचित जास्त फायदा झाला असता, अशी भावना हळूहळू तयार होईल. आणि आणखी एक सायकोलॉजिकल फॅक्टर जो मी सुरुवातीला म्हटला, ट्रम्प यांच्या या सगळ्या धोरणामुळे जे मनमोहन सिंग यांच्या काळापासनं किंवा अटलबिहारी वाजपेयी, नरसिंहराव यांच्या काळापासनं भारत आणि अमेरिका जवळ येत चालले होते. अमेरिका हे अनेक तरुण व्यावसायिक हुशार तंत्रज्ञांसाठी, भारतीयांसाठी एक स्वप्नसृष्टी होती, त्याला आता तडा गेलेला आहे. आणि भारतीय तरुणांना आणि भारत सरकारला सुद्धा अन्य अनेक देशांकडे व्यापाराबरोबर शैक्षणिक सुविधा, तंत्रज्ञान या सगळ्यासाठी बघावं लागणार आहे. इतकं मात्र यात असा निष्कर्ष आपण यातनं नक्की काढू शकतो. धन्यवाद.